बोलायचं नाही, नुसता नेता पक्ष नेता पक्ष तुंतून वाजित बसायचं, एवढाच धंदा येतो. आरक्षण हेच मराठी डोक्यावर घेऊन असते. काय करायचं आम्हाला राजकारण फाजकारणाचं? पण नाही दिलं ना भोगाच असली गोधडीत अंगावर घेणे, नसा तसाच फाटलेला टावेल तोंडावर घेणे, नुसते स्वप्न बघणे, कस काय पडून कस काय पडून. साऱ्यांनी ठरवलं की गोरगरिबाला न्याय द्यायचा. मग आता गोरगरिबांनी ठरवलं त्यांना खुर्ची द्यायची. मग जो संघर्ष करायची वेळ येईल तो संघर्ष करायचा, पण आता खुर्ची त्यांना द्यायची नाही. हीच भूमिका आता शेतकऱ्यांची पण आहे, सगळ्या जाती धर्मांच्या बांधवांची पण आहे, मराठ्यांची पण आहे, दलित मुस्लिमांची पण आहे. तुम्हाला आणखीन पुढं पुढं या 20 तारखेपर्यंत खूप आणखीन चित्र बदललेलं दिसेल. मी मगाशी पण सांगितलं, आता पण पुन्हा सांगतो जबाबदारी. devendra fadnavis जे गणित बांधलंय फेर होणार पश्चाताप येणार त्यांना. आणखीन तरी प्रामाणिक भूमिका नसेल. पुन्हा पुन्हा त्याच विषयावर बोलतोय मी. मला समाजाला राजकारणात नाही जायचं, मला ढकलू नका. मी जर गेलो तर तुम्ही बांधलेले गणित सगळे चुकणार आहे. मला नका हलक्यात, माझी नाही इच्छा राजकारणात जायची. मी जर एकदा घुसलो तर परिणामाची चिंता नाही करत. मी शेतकऱ्यांपासून बारा बलुतेदारांचं, ओबीसीचं, गोरगरिबांचं, मराठ्यांचं, शेतकऱ्यांचं राज्य आणल्याशिवाय मला सरकणार नाही. तुम्हाला घ्यायचं असेल समजून फडणवीस साहेब तर घ्या, नसेल घ्यायचं तर माझा नाविलाज आहे. मला राजकारणात नाही जायचं, मी बार बार सांगतो. तुमच्या दोन चार टकोचे म्हणतात राजकीय भाषा बोलायला. तुम्ही आरक्षण देणार नसलात मग राजकीय भाषा नको बोलत कोणची बोलू? तुम्ही आरक्षण द्या, राजकीय भाषा बंद. कारण तुम्ही जर देणार नसाल तर भाषा बोलू कोणची? आणि माझ्या पुढं पर्याय काय आणि माझ्या समाजापुढं दुसरा पर्याय काय? देणार नाही म्हणल्यावर सत्ता आरक्षण देते तर मग सत्तेत जावं लागेल. काय समाजाचं आणि माझं काय चुकतंय? तुम्ही जर आमच्या लेकरा बाळाचं मतदान घेऊन, माझ्या समाजाचं मतदान घेऊन माझ्या समाजाचं लेकरा बाळाचं वाटोळं करणार असेल त्या खुर्चीसाठी, तर ती खुर्चीच आम्ही तुम्हाला मिळून देऊ देत नाही आता गोरगरीब.
नितेश राणे असं म्हटले की मराठ्यांना आरक्षण फक्त devendra fadnavis देऊ शकतात आणि जरांगे पाटलांनी devendra fadnavis यांच्या संपर्कात यावे.
आता संपर्क घ्यायला माझ्याजवळ मोबाईल नाही, त्यांचा नंबर माझ्याजवळ नाही, त्यांचा मोबाईल कवर क्षेत्राच्या बाहेर असतो. आणि आमच्या इकडे रेंज आहे तर तुम्ही घालीता, आमची रेंज नीट उडी तर संपर्कात येऊ कसं, संपर्कात येऊ कसं? आणि तेच देऊ शकते तर आम्ही सांगत होतो ना डोक्यावर घेऊन नाचू शकतात मराठी. तुम्हाला भाषाच कळत नाही, वाच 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 करायची सवय लागली नुसती. ते एक तलावाच्या शेजारी एक ढव असतो, त्यातनं बुडबुड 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 येते, तसं नुसतं वाच वाच करायची सवय लागली. मार्गच काढायचा नाही.
बोलायचं नाही, नुसता नेतान पक्ष नेतान पक्ष तुंतून वाजित बसायचं, एवढाच धंदा येतो. मार्ग कसा काढायचा, समाजातला रोष कसा कमी करायचा, शेतकऱ्यांचा रोष कसा कमी करायचा, हे काम करायचं बघायचं. तुम्हाला गॅजेट आणणं होय ना तिन्ही, तुम्हाला सगळ्या सोयीची अंमलबजावणी करणं होणार, संपर्क वाढून काय करायचं, नुसतं फोनवर बोलून काय करायचं. मला कृती लागत द्या म्हणा त्यांना, म्हणा द्या devendra fadnavis साहेबाला म्हणा आरक्षण, हेच मराठी डोक्यात घेऊन असते. काय करायचं आम्हाला राजकारण फात करण्याचं, पण नाही दिलं ना भोगाच. मी जर त्याच्यात पाय ठेवला तुमचे गणित बिघडले, तुम्हाला नुसतं खांडाखाली झोपायचं काम आहे. खांडाखाली झोपणे, स्वप्न बघणे, असली गोधडीत अंगावर घेणे, नसा तसाच फाटलेला टावेल तोंडावर घेणे, नुसते स्वप्न बघणे, कस काय पडून कस काय पडून करून दाखवे. मला त्याच्यात पाय ठेवायला लावू नका, सुप्रसाद करून टाकेल.
ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलं आहे आणि संविधानानुसारही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येईल असं छगन भुजबळ म्हणतात.
त्याला तर काहीच कळत नाही बरं, बदग सगळ्या दुनियाचं. त्याला तर काय मी म्हणतो नेमकी अक्कल वाटत दिवशी कुंकड गेल तर ती कुंकड नाही, कवा लाईन तू वाचून त्या टायमालाच कसं काय लाईन तू म्हणा होता का नाही, त्याला काही कळतच नाही कसं मिळत. अरे उलट ओबीसीला मिळत नाही, मराठ्याला मिळतंय. मराठा 200 वर्षापासून ओबीसी आरक्षणात आहे, तो आत्ता गेलाय, हे आत्ता गेलाय तू, तो वाटा आम्हाला दिसतो तू गेलाय का अशी, तू मला शिकित आहे. परत म्हणतोय मग आलाय अनुभव, काय अनुभव तो मग परत बोलले की म्हणते तर त्याचं वय काय, काय वय तू,
भाजपचे नेते आहेत प्रसाद लाड, ते असं म्हटले तुम्हाला आवाहन केले तुम्ही 288 जागा लढवून दाखवा.
लय आव्हान केल्यावर मी लढीत नसतो. ग पडा गप झोपा, सांगितलं तेवढं करत जा. पुढच्या दिवशी विधान परिषदेला परत आमदार व्हायचं, सांगितलं तेवढंच करायचं. लय माया नादी आणखीन लागू नका, मी पुन्हा पुन्हा सांगतो, माया नादी लागू नका तुम्ही, तुमचं तुमचं चलून द्या. तुमचा फडणवीस साहेब नेता आहे, आपलं रोज मुख्य घ्यायचा 200-300 तिथं बस जाता. मला काय बोला तुम्ही, माझं भांडण सरकारशी आहे, मी सरकार बघून घेईन. कोणत्या जातीशी माझं भांडण नाही, कोणत्या ओबीसीशी नाही, कोणत्या नेत्याशी नाही, माझं भांडण सरकार, सरकार मी बघून काय करायचं. आणि सरकारमध्ये जर तुला लय नेत्याची माया येते तर त्याला म्हणा पटकून आरक्षण देऊन टाक. लय माया येते नाही तर बाजू घेऊ नको, उगं गप्प, उगं मराठे खवळून घेऊ नको.
उमेदवारांची चाचपणी सुरू आहे, उमेदवार येऊन भेटतायत तुम्हाला, आतापर्यंत किती जणांनी भेट दिली किंवा डेटा घेऊन आले?
आता लय मोठे आले हो, काल थोडे होते म्हणून 23 सांगितलं, आज लय झाले, लय झाले. त्यात राजकीय नेते लय येत, यांचा खकानाच व्हायच्या मागे.
त्यांची मागण्या सुद्धा वेगळ्या आहेत. आलं ध्यानात तर द्या म्हणतात आम्हाला, नाही तर तुमचा परवडतो आम्हाला, पण ते घराणं परवडत नाही. ते म्हणजे नाव नाही सांगत हा, ते म्हणजे ते घराणं परवडत नाही आम्हाला, ते पाड्याला परवडत. तुमचा एखादा दगड निवडून आणलेला परवडत. खकानच होणार यांचं. यांनी तिकडे जाऊ देऊ नये, समजून घ्यावं. devendra fadnavis साहेब पहिल्यासारखं हलक्यात घेऊ नये, नुसतं हसण्यावर नेऊ नये म्हणा. असा बोऱ्या वाजन ना तुम्हाला दाखवतो जरा, थांबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.